एक गाढव आणि एक कुत्रा दोघ जण मित्र असतात. आता कुत्रा राखणदारीचं काम करतो, गाढव वजे वाहण्याचं काम करतो. एका मालकाकडं गाढव तू म्हणजे गाढवागत कष्ट करत राहते असं, आणि तरीही ते मार खात राहते मालकाचा. कुत्रा बघते, त्याला दया येते. कुत्रा म्हणतो, येड्या गाढवा, अरे तो मालक तुला एवढं मारतो, तू त्याला सोडून का देत नाहीस? जाना एका दिवशी पळून कुठेतरी निघून. ते गाढव म्हणते, मला बी लई लेका पळून जावं वाटते रे म्हणते. मग कुत्रा म्हणते, कशाला थांबलायस मग? काय सांगावं म्हणते, मालकाला एकुलती एक सुंदर मुलगी आहे म्हणतो. ज्या दिवशी तिनं अभ्यास केली नाही त्या दिवशी मालक म्हणते, तू जर अभ्यास नाही केलीस तर तुझं लग्न ह्या गाढवाबरोबर लावून देतो म्हणते. त्या एकाच आशेवर या घरात थांबून रे आजवर.